बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला शहरात गणपती विसर्जन मिरवणुकीत चित्तथरारक प्रात्यक्षिक सादर करत आपल्या लाडक्या गणरायाला निरोप दिला गेला. यावेळी शहरातील विविध मंडळांनी गणपती विसर्जन मिरवणुकीत पारंपरिक कसरती, काठी फिरवणे, सजीव देखावे सादर करत ढोल ताशा, बँजो, संबळ वाद्याच्या चालावर विविध कसरतीचे प्रयोग दाखवत आपल्या गणरायाला निरोप दिला. मानाचा पहिला गणपती कैलासवासी धोंडीराम वस्ताद तालीम संघ हा आझाद चौकात आगमन झाल्यावर मुख्य मिरवणुकीला सुरुवात झाली होती. बुंदेलपुरा तालीम संघाच्या वतीने काठी फिरवणे, जाळाचे गोळे फिरवणे असे चित्तथरारक प्रात्यक्षिक सादर करत विसर्जन मिरवणूक काढली. जाईचा मारुती मंडळांनी नृसिंहाचा सजीव देखावा सादर केला. संत नामदेव व्यायाम शाळेने दांडापट्टा प्रात्यक्षिक सादर केली. खंडू वस्ताद तालीम संघ पाटील, पाटीलवाडा फ्रेंड सर्कल यांच्या वतीने लाठीकाठीचे प्रात्यक्षिक सादर करत लाडक्या बाप्पाला निरोप दिला. छत्रपती ग्रुप, जय बजरंग मित्र मंडळ, बालाजी मित्र मंडळ, लक्ष्मीनारायण मित्र मंडळ, मोदकेश्वर मित्र मंडळ, बजरंग दल, काटे मारुती तालीम संघ यासह विविध मंडळांनी लाडक्या बाप्पाला निरोप दिला. शेवटचा मानाचा परदेशपुरा तालीम संघाने पारंपरिक वाद्य वाजवत गणपती विसर्जन मिरवणूक काढली. मोठ्या भक्तिमय वातावरणात येवल्यातील गणेश मंडळांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला.
एकशे अडोतीस वर्षाची परंपरा धोंडीराम वस्ताद तालीम संघाने जपलेली आहे. ही दामाजी वस्तादनी चालू केलेली ही परंपरा आहे. हिला एकशे अडोतीस वर्ष झालेले आहे. सर्व जल्लोष तालीम संघाने काठी लाठी बनाट जाळाचे टेंबे येथे चालू केले. या वर्षी कुठल्याही प्रकारचे डीजे हा वापरलेला नाहीये, आम्ही बँजो प्रकारे वापरलेला आहे. तरी नागरिकांना यापासून तकलीफ होणार नाही हे धोंडीराम वस्ताद तालीमीने दाखवून दिलेलं आहे.
येवला शहरात हा गणपती मानाचा असल्यामुळे सर्वात पहिले याला मान दिलेला आहे आणि सर्वात याची मिरवणूक निघते. या मिरवणुकीसाठी या तालुक्यातून प्रांत साहेब असतील, गाडवे साहेब असतील, महाजन साहेब असतील, आबा महाजन असतील, शिव असतील, शाहू असतील, शिंदे असतील, हे सर्व उपस्थित राहिले. आमच्या
पूर्ण येवला शहरातील सर्व रहिवासी नागरिक गणरायाला अखेरचा निरोप देत असताना सर्वप्रथम मानाचा गणपतीमध्ये धोंडीराम वस्ताद तालीम या तालमीचे सर्वेसर्वा राजाभाऊ लोणारी यांचा या अतिशय दिमागात लाठीकाठी असेल, लहान मुलांचा खेळ असेल किंवा त्या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये येवलेकर आपल्या गण-, गण-, गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी सज्ज झालेले आहेत. मी या महाराष्ट्र राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री यांच्या वतीने सर्व गणेश भक्तांचं, नागरिकांचं सहर्ष स्वागत करतो.
येवला हे पारंपरिक आणि सांस्कृतिक शहर आहे. येवल्याची ही परंपरा गेल्या अनेक वर्षापासून, जवळपास एकशे अडतीस वर्षापासून या ठिकाणी मानाचे गणपती आता चौकामध्ये येत असतात, आपल्या खेळाचं प्रदर्शन करत असतात. जवळपास पंधरा ते सोळा हे मानाचे गणपती येवल्यामध्ये मिरवणूक निघते. शेवटच्या दिवशी सोळावा जो शेवटचा जो मानाचा गणपती आहे तो परदेशपुरा तालीम संघाचा आहे आणि ही परंपरा ही अशी येवलेकरांनी जोपासलेली आहे. तुम्ही बघत असाल की येवल्या शहरातून तमाम माझ्या माता भगिनी, माझे भावंड, ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी हा खेळ बघायला आलेले. येवला म्हटलं की सांस्कृतिक खेळ हे नेहमीच केले जातात आणि मला नाही वाटत की येवल्या शहरासारखं असे प्रयोग कुठे होत असतील. आणि म्हणून मी कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने सर्व हे जे काही मानाचे गणपती आहे आज यांचं विसर्जन या ठिकाणी होतोय, त्यांना सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
लाठी काठीचे वेगवेगळे जे खेळ पाहिलेत त्याने अगदी सर्व लोकांचे मन भरून पावलेलं आहे आणि अत्यंत उत्कृष्ट असा बंदोबस्त या ठिकाणी आपण लावलेला आहे. आर सी पी आहे, एस आर पी आहे, होमगार्ड आहे, संपूर्णपणे बंदोबस्त चोख लावलेला आहे. आणि येवल्यातील सर्व जी जनता आहे, उत्साहप्रेमी जनता आहे, ती सुद्धा अत्यंत मन लावून हे कार्यक्रम बघत आहेत.
आज गणेश उत्सवाची या ठिकाणी सांगता होत आहे आणि येवल्यात नेहमीप्रमाणे सांस्कृतिक वातावरणामध्ये या ठिकाणी गणप गणेश मंडळांचं विसर्जन चालू आहे. या प्रसंगी नगरपालिका असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यांनी योग्य व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न.